बातमी राजकीय वर्तुळातूनच वंचितमुळे मविआला वीस जागांवर फटका बसलाय. मतटक्का राखण्यात प्रकाश आंबेडकरांना आता यश आल्याचं पाहायला मिळतंय. वंचितच्या एकशे चौऱ्याण्णव उमेदवारांची अनामत रक्कम जप्त करण्यात आलेली आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडीच्या वीस उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागल्याची आकडेवारी आता समोर आली आहे. वंचितच्या उमेदवारांना थेट विजय मिळवता आला नसला तरी त्यांनी मविआच्या वीस उमेदवारांची मतं घेऊन त्यांना पराभूत केलंय आणि त्यात sharad pawar गटाचे आठ, congress चे सहा, ठाकरे गटाचे सहा आणि एम I एमच्या दोन उमेदवारांचा समावेश आहे. विधानसभा निवडणुकीतही लोकसभेला मिळालेल्या मतांचा वाटा राखण्यात वंचित आघाडी यशस्वी ठरल्याचं दिसतंय. वंचितने विधानसभेच्या दोनशे जागा लढवल्या होत्या, त्यापैकी एकशे चौऱ्याण्णव मतदारसंघात उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली आहे.